छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, शहरातील वाढती गुन्हेगारी, पैठण गेटवर झालेल्या अतिक्रमण कारवाई यासह राज्य आणि देशातील प्रश्नावर आज माध्यमांना माहिती दिली आहे. पाहुयात.
अनुभव खूप छान आहे आणि ह्या सगळ्या यांच्या महायुतीच्या गडबडीमध्ये, गोंधळामध्ये त्या ठिकाणी लोकांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे ही शिवसेनाच मान्य केलेली आहे. आता आमचे अनेक उमेदवार पळून नेण्याचा कार्यक्रम या लोकांनी केला आणि तरी काही काही फरक पडत नाही. लोकांनी त्या ठिकाणी पसंती दिली आहे ती प्रामाणिकपणे काम करणाऱ्या लोकांना. पैसेवाले खूप धूमधडाका, खूप काही कमवा आणि हे करा, लोकांकडे दुर्लक्ष करा, हे लोकांना आवडत नाही. त्या दृष्टिकोनातून आज आमच्याच लोकांकडे त्या ठिकाणी जनता पाहते आणि जनता त्या ठिकाणी आमचा मुद्दा हाच आहे, भ्रष्टाचार हटाव, भ्रष्टाचार मिटून टाका. जो भ्रष्टाचार आज जनतेला त्या ठिकाणी जो त्रास होतो तो त्रास त्या ठिकाणी होऊ नये म्हणजे प्रामाणिक लोकांना मतदान करा, गद्दारांना देऊ नका. जे जे आपल्या आईला विसरतात, जे आपल्या बापाला विसरतात, अशा लोकांना बिलकुल मतदान करू नका. ते त्यांना विसरतात तर तुमची काय सेवा करणार? आणि म्हणून हा मुद्दा आमचा राहील. म्हणून या ठिकाणी मी आपल्याला सांगेल की आता विकास विकास म्हणतात, विकासाचा कशाचा मुद्दा? अहो, पैसे किती आणले सगळे फक्त त्यांच्याच लोकांना द्यायचे, पार्शलिटी किती तिथे, इम्पार्शल वागलं पाहिजे. हे फक्त त्यांच्याच लोकांना द्यायला लागले, महायुतीच्या लोकांना, आणि बाकीच्या विरोधी पक्षांना बाकी काही द्यायचं नाही. त्याची स्थानिक जरी आमदार समजा दुसऱ्या पक्षाचा असला तर त्याला सुद्धा पैसे द्यायचे नाही. हा जो त्यांचा होरा झालेला आहे ते योग्य नाही आहे आणि म्हणून त्या ठिकाणी फक्त त्यांचंच पाहतो. आज बिहारमध्ये सुद्धा जिंकले असतील तर इलेक्शन कमिशनला मी विचारू इच्छितो, आम्ही अनेक वेळेस पाहिलं की ज्यावेळेस निवडणुका जनरल इलेक्शन लागतात त्याच्या एक महिन्यापूर्वी कुठल्याही घोषणा करायचं नाही, काही नाही, हे असं पूर्वी होतं. आता मात्र 4 दिवसाआधी त्या ठिकाणी हे 10-10 हजार रुपये देतात, लोक आपले गेले तिकडे, मग महिला गेल्या तिकडे. मग तुम्ही ही आणि कोणते सरकारी पैसे दिले म्हणजे तुम्हाला सांगतो की हे सगळं घोटाळा, हे सगळे म्हणजे भ्रष्टाचार, हा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे मतांसाठी. तो भ्रष्टाचार निपटून काढण्यासाठी आम्ही सर्वजण तयार आहोत. आता येणाऱ्या लोकसभेचं अधिवेशन मी तर नाहीये, मी असतो तर त्या ठिकाणी खूप काही करून दाखवलं असतं. इथे ज्यांना वाचता येत नाही, मराठी सुद्धा वाचता येत नाही, अशा लोकांनाही आपल्या काही लोकांनी निवडून दिलं. आता पस्तावा तिथे तिथे बोलणारा पाहिजे, भांडणारा पाहिजे, काहीतरी डेव्हलपमेंट करणार पाहिजे. मी केलेलं आहे 20 वर्षामध्ये, मी असं कोण रिकामा वस्तू नाही. आणि म्हणून आजचा जर दृष्टिकोन पाहिला तर तिथे आज प्रचंड म्हणजे लोकसभेचं अधिवेशन असो की विधानसभेचं अधिवेशन असो, हे चालूच होऊ शकत नाही अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मी तुम्हाला एकच सांगतो, मी 28 वर्ष त्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये दंगल होती, दंगल 28 वर्ष.
1990 ते MIM पर्यंत, MIM आल्यानंतर सुरुवात झाली. आता MIM हे बीजेपीची बी टीम आहे. तिकडे त्यांना उचकवतात, सांगतात असं असं करा आणि त्यांना हे करतात. फक्त आपलं वातावरण राहिलं पाहिजे, हिंदुत्ववादी वातावरण, नकली हिंदुत्ववादी वातावरण राहिलं पाहिजे म्हणून हे त्या ठिकाणी करतात. आणि आजची परिस्थिती इतकी वाईट आहे की पुन्हा कोणी होतात, चाकू मारतात लोक, लोकांना म्हणजे लुटालूट चालली, डकैती व्हायला लागली. हे सगळं गृहमंत्री जे आहे, आजचे मुख्यमंत्री, त्यांच्या काळात हे होतंय, हे दुर्दैव म्हणावं असं वाटायला. तर मला या ठिकाणी हेच पाहिजे, यात महापालिकेच्या त्यावेळेसच्या अधिकाऱ्यांची चूक आहे. जे बिल्डिंग इन्स्पेक्टर म्हणतात किंवा जे बाकीचे त्या ठिकाणचे DMC असतात किंवा कमिशनर असतात त्यावेळेसचे, त्यांनी दुर्लक्ष का केलं? इथं इलिगल बांधकाम होत आहे, ते इलिगल बांधकाम तोडायचं हे का त्यांनी केलं नाही? हे त्यांनी केलं नाही, लोकांनी बांधलं आणि आता ते नुकसान झालं. हे लोक बिचारे रस्त्यावर आले. महापालिकेच्या सध्याच्या आयुक्तांना मी सांगेल की तुम्ही त्या त्या लोकांवर जे असतील आता सध्या त्यांच्यावर कारवाई करा. जे सोडून गेले असतील किंवा जे रिटायर झाले असतील त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करा की तुम्ही का लक्ष दिलं नाही म्हणून. या गरिबांचं काय नुकसान त्या ठिकाणी प्रचंड झालेलं आहे. मी तर म्हणतो शहर सौंदर्यीकरण होतं, चांगलं होतं आम्हाला वाटतं, लोकांना पण वाटतं, परंतु तुम्ही ज्या वेळेस त्या ठिकाणी यांनी दुकानात टाकलं, हे टाकलं, त्यावेळेसचे ते लोक जे होते, बाबा हे इलिगल बिठा राहतो, या मत बिठा, असं का बोलले नाही ते? म्हणून मी या ठिकाणी आदरणीय आयुक्त जे आता आहेत त्यांना चांगले येते, त्यांना मी म्हणणार की तुम्ही हा विचार करा आणि ज्यांच्यामुळे या ठिकाणी यांनी दुकान टाकल्या त्या त्यावेळेसच्या अधिकाऱ्यांना पकडा आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. कोण राजू शिंदे? तो गद्दार, गद्दार राजू शिंदे, तो काही बोलू शकत नाही. आमच्याकडे आला त्या अंबादास दानवे साहेबांनी काय केलं की नाही म्हणे असा, कारण माझ्या मुलाला त्या ठिकाणी उभं करायचं होतं ऋषीला, हटकून त्याने पाहिलं की कशाला आपण ऋषीला येऊ द्यायचं, मग त्यांनी अंबादास दानवे त्याला घेऊन आले, माझा विरोध होता, पण उद्धव साहेब आले म्हणून मी त्याला सपोर्ट केला, हरकत नाही, पार्टी वाढते. परंतु त्या ठिकाणी काय झालं, तो पडला, लोकांनी खूप काम केलं आणि परत त्या ठिकाणी तो उडी मारून तिकडे गेला. पडल्यानंतर तर चौथ्या पाचव्या दिवशी होर्डिंग लागले नानाचे, हरिभाऊ बागडे नानाचे, म्हणजे तो गेला त्याच त्यावेळेस गेला. आता आमचे म्हणजे या ठिकाणचे मंत्री जे आहेत अतुल सावे यांनी त्याला येऊ दिलं नाही, कारण अतुल सावेंना त्या ठिकाणी पाडण्यासाठी इम्तियाज जलीलशी मैत्री केली यांनी आणि इम्तियाज जलीलला सांगितलं इसको गिरा, इसको गिरा, हे अतुल सावे विसरले थोडीच. आणि म्हणून असा हा माणूस, दुष्ट माणूस अशाला घेऊन त्या ठिकाणी ठीक आहे भाजपने केलं असेल, परंतु कोणताही भाजपचा कार्यकर्ता, प्रामाणिक कार्यकर्ता त्याला मदत करणार नाही. आता त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने ठरवलेलं आहे की यांना हळूहळू जरा दूर करायचं. भाजप कसं यूज अँड थ्रो आहे. आज आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी उद्धव साहेबांना किंवा आपल्या शिवसेनेला त्या ठिकाणी बाजूला केलं की नाही, इतकं बोट पकडून वर आले, आमच्यामुळे त्या ठिकाणी मोठे झाले, आम्हाला बाजूला केलं तर हे कोण आहे? हे कोणीच नाही आहे. यांना कधी ते बाजूला करतील? आम्ही कशाला परत घ्यायचं, पस्तावतील. मी तुम्हाला एकच सांगतो, ज्या वेळेस समजा यांनी हे केलं ना, उद्धव साहेबांना सोडलं, उद्धव साहेबांना सोडून दिलं आणि त्यांच्याशी गद्दारी केली, आज तीच परिस्थिती त्यांच्यावर येणार आहे.
विनाशकाली विपरीत बुद्धी म्हणून.
विनाशकाली विद्युत बुद्धी आणि टिट फॉर टॅट, जे जे तुम्ही ते तिथे केलं, आज तुमच्यावर नियतीचा काळ असा असतो की तुम्ही जे केलं ते तुमच्या पुढे येते. खरं पाहिलं तर नितीश कुमारजी आम्ही बरोबर काम केलेलं आहे. माझ्या बाजूला बसायचे लोकसभेमध्ये. ते रेल्वे मंत्री असताना त्यांना मी इथे आणलं होतं, जे त्यावेळेस भूमिपूजन केलं होतं आपल्या रेल्वे स्टेशनचा. आणि त्याचप्रमाणे त्यांना मी भद्रा मारुतीला पण घेऊन गेलो होतो. नितीश कुमारना मी भद्रा मारुती दर्शन पण करून आणलं होतं त्यावेळेस. आणि नंतर ते मला म्हणायचे पण अरे प्रसाद लायक आहे तो नाही, प्रसाद लायक आहे लेके आहे काय, पण एक चांगली व्यक्ती आहे, हरकत नाही. आज त्या ठिकाणी ते 10व्या वेळेस झाले, कोणी 10व्या वेळेस त्या बिहारमध्ये झालं नाही, ते झाले. मी त्यांचं अभिनंदन करेन.
त्यांना काही ॲडवाईस कराल तुम्ही बीजेपीच्या?
नाही, ॲडवाईस नाही करायचं, ते तर खूप मोठे माणसं आहे. मी आपलं त्यांच्याबरोबर आम्ही काम केलेलं आहे म्हणून म्हणतो की आमचे जवळचे संबंध आहे.